शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा महाराष्ट्र माझामध्ये एका शेती संदर्भातल्या नव्या विषयासहित आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर सध्या टोमॅटो हा मार्केटमध्ये चांगला भाव खातोय, बऱ्यापैकी दर टोमॅटोला त्या ठिकाणी मिळतात. खरं तर ही टोमॅटोची शेती ही शेतकऱ्यांना सर्वात जास्त पैसा मिळवून देणारी शेती आहे. अर्थात ज्यावेळा टोमॅटोला दर नसतात त्यावेळेला बऱ्याच वेळा आपण टोमॅटो रस्त्यावर पडलेले, बांधावर पडलेले देखील बघितलेत. शेतीमधला हा चढ उताराचा काळ, हा सगळा भाग, हे सगळं मार्केट बाजार हे सगळं चालत राहील. परंतु हे सगळं होत असताना आपल्या शेतामधनं दर्जेदार पद्धतीचं उत्पादन घेणं इतकं मात्र शेतकऱ्याच्या हातात असतं. आणि मग त्यासाठीच्या वेगवेगळ्या प्रॅक्टिस कशा आहेत, वेगवेगळ्या भागातले शेतकरी त्याचं नियोजन कशा पद्धतीनं करतात. ही टोमॅटोची शेती करत असताना टोमॅटोची शेती हे कुणी आयऱ्या गैऱ्याचं काम नाही, त्याला पाठीशी भक्कम अनुभव लागतो. आणि असाच वीस वर्षाचा अनुभव ज्या शेतांना आहे टोमॅटो पिकाचा आणि ज्या कुटुंबांना आहे त्या कुटुंबातले नितीन गायके आपल्यासोबत आहेत. स्वतः वडील दहा एक वर्ष टोमॅटो करत होते, नितीन भाऊ दहा एक वर्ष टोमॅटो करतायत. डाळिंबामधून चांगल्या पद्धतीचं लाखो रुपये खरं तर त्यांनी नुकतेच कमवलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वर्ष टोमॅटोची शेती करत असताना स्वतः बी एस सी ॲग्री असलेला हा माणूस स्वतः सगळं घेऊन या शेतामध्ये राबतोय. आणि मग एक स्वतः उच्च शिक्षित असलेला तरुण म्हणून दहा वर्ष वडिलांचा टोमॅटोचा अनुभव, दहा वर्ष स्वतःचा अनुभव आणि आता एकाच पातळीला डाळिंब हार्वेस्ट झाल्या झाल्या टोमॅटोचे तीन स्टेजला वेगवेगळे प्लॉट आहेत. त्यामुळे कुठेतरी थोडंसं या भागामध्ये आल्यानंतर हा भाग आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यामधला हा भाग आहे. मला वाटतं अंधेरगाव, अंधानेर, अंधानेर नावाच्या मी गावामध्ये आहे.
अंधानेर.
नितीन भाऊ माझ्यासोबत आहेत. थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून टोमॅटोमधली त्यांच्या वडिलोपार्जित दहा वर्षाची त्यांची दहा वर्षाची प्रॅक्टिस नेमकी काय म्हणते, टोमॅटोचं नियोजन नेमकं कसं केलं पाहिजे, हंगाम कशा पद्धतीने निवडले पाहिजेत, प्लॉट जर तुम्ही एक दोन तीन लावत असाल तर ते एकदम लावले पाहिजेत का एका पाठीमागे घेतले पाहिजेत, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातली चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे. नितीन भाऊ, पहिलं तर तुमचं स्वागत.
हो.
खरं तर बी एस सी ॲग्री शिक्षण आहे, म्हणजे काय जमत नाही म्हणून शेतीत आलं असं काही परिस्थिती नाही.
हो. नाही.
कारण आपल्याकडे दुर्दैवानं काय की ज्या शेतीमध्ये आपण पैसे लावतो, ज्या शेतीला विनाकारण लोक जुगार म्हणतात, त्या शेतीमध्ये जिथं खऱ्या अर्थानं शहाणपण असलेल्या, ज्ञान असलेल्या, अनुभव असलेल्या, नियोजन करता येणाऱ्या लोकांची गरज आहे.
हो.
पण आपल्याकडे ज्यावेळेस शाळेत कुठे काही जमत नाही, जॉबला कुठे काही जमत नाही, कुठे जमत नाही म्हणून शेतात जा असं करतात, आणि ही वाईट गोष्ट आहे. पण तुम्हाला मात्र सगळं जमत असून सुद्धा तुम्ही शेती करताय.
वाईट हो.
पहिलं तर महत्वाचं म्हणजे डाळिंबाचे पैसे नुकतेच झाले.
हो.
टोमॅटोबद्दलच आज मला तुमच्या संग बोलायचं आहे. तीन स्टेजला प्लॉट लावले, हे कसं नियोजन करता तुम्ही? मुळात शेतकऱ्यांनी हे प्लॉट लागवडीचं नियोजन कसं केलं पाहिजे, हंगाम कसे पकडले पाहिजेत, दर सापडतील याची प्रिपरेशन काय तुमच्या डोक्यात असते?
अं, सर, आमचं दरवर्षी नियोजन असं असतं का आम्ही एक बारा महिने टोमॅटो राहतो आमच्याकडं, पण आम्ही तीन पिकं असे लावतो तर त्याला रेट राहतेच, होतापर्यंत राहतेच.
हम्म बर.
तर आमचं पहिलं नियोजन राहतं अं, जूनमध्ये, हा मे एंडिंग किंवा जून, तर त्यावेळेस एक लागवड करतो.
बर.
आणि त्यानंतर दुसरं नियोजन असतं नागरपंचमी म्हणजे ऑगस्ट, आताचे टायमिंग तुम्ही जो पाठीमागं प्लॉट बघितला तर तो एक नियोजन असतो, तो दुसरा प्लॉट.
बर.
आणि तिसरं नियोजन असं असतं की मार्च, हा, ही तीन पिकं तर आमची फिक्स असतात.
बर.
हा, तर याला असं असतं, याच्यामध्ये काय असतं, पावसाचा समतोल आणि समजा पहिले दोन प्लॉट जे झाले जून आणि ऑगस्ट, याच्यामध्ये काही भागात अति पाऊस पडतो किंवा कमी पडतो किंवा काही लोकांना पाणी राहत नाही पहिले अर्ली स्टेजला जूनमध्ये, तर त्यामुळे काही लोक लावू नाही शकत.
बरोबर.
त्यामुळे तोही प्लॉट शक चान्स असतो की त्याच्यात भाव सापडेल आणि आता तोच चान्स आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर ऑगस्टचा विषय, ऑगस्टला अतिवृष्टी एवढी होती की नाशिक पट्टा वगैरे तर नुकसान होण्याचे चान्सेस खूप असतात, तर त्यामुळे त्या प्लॉटलाही शक्यतो रेट राहतात.
हां, हां. बर, बर.
आणि राहिला विषय मार्चमध्ये, आणि आमचा भाग देवाच्या कृपेने असा आहे की पाणी खूप आहे, हा, तर त्यामुळे आम्ही मार्चला बी टोमॅटो घेऊ शकतो.
हां, हां, हां. हां.
हा,
आणि मला वाटतं मार्चच्या काळामधल्या लागवडीला इतर भागात ज्यावेळेला टेम्परेचरनं सेटिंगला प्रॉब्लेम वगैरे सुरू असतात त्यावेळेला तुमच्याकडे तो माल बरोबर.
प्रॉब्लेम येतो. हो, आमच्याकडे येऊन जातो. म्हणजे आम्ही तिन्ही स्टेजला टोमॅटो घेतो आणि तिन्ही स्टेजला रेट राहतच होता तोपर्यंत.
बर. खरं तर टोमॅटोची लागवड करत असताना शेतकऱ्यांनी कशा पद्धतीच्या जमिनीची निवड केली पाहिजे ज्याचा फायदा होऊ शकतो किंवा जमीन किती इम्पॅक्ट करते ह्या लागवडीमध्ये?
जमीन अशी पाहिजे की पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, जास्त काळपुटीही जमीन नको की अति पाऊस झाला तर तिथं नुकसान होईल.
हम्म.
थोडी पाण्याचा निचरा होणारी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी म्हणतो आपण ती व्यवस्थित पाहिजे. आणि भुरमुटी मुरमाड जमीन कधी असली तर एकदम उत्तम. हा, पण तिला तेवढं तुम्ही शेणखतावर जोर दिला पाहिजे, ऑर्गॅनिकवर तेवढा जोर दिला गेला पाहिजे.
हां, हां, हां.
गांडूळ खत, शेणखत, त्यानंतर मग कोंबडी खत, मळी, ह्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर ती जमीन सगळ्यात बेस्ट, भुरमुटी मुरमाड जमीन.
हां. बर. टोमॅटोची शेती करताना मल्चिंगवर होतेच, मल्चिंगचा वापर शेतकरी करतोच, बेड प्रिपरेशन होतं, तर ते बेडचं प्रिपरेशन तुम्ही कसं करता जेणेकरून आमचे शेतकरी जर त्यांना लागवड करायची असेल तर तुमचं ऐकून त्यांना काहीतरी फायदा होईल?
हो, करतो. हो, हा, तर आम्ही पहिले आता कसं आहे, पीक खूप भारी म्हणजे फळबाग सारखंच पीक आहे, तर त्याला आम्ही पहिले नांगरटी करतो.
हं.
नांगरटी केल्यानंतर कल्टिवेटरने त्याचे थोडे डेकळे करतो, त्यानंतर रोट्या मारून घेतो त्याला. त्यानंतर पहिल्यांदा आपण पाच फुटावरती बेड पाडतो रिजरने, ट्रॅक्टरच्या रिजरने. मग बेड पाडल्यानंतर आम्ही त्याला शेणखत असतं आपलं, आम्ही शेणखत नुसतं शेणखत आम्ही आणतो टाकत नाही असं नाही, शेणखताला प्रोसेस करतो.
हं.
का शेणखतामध्ये कोंबडी खत, मळी जे म्हणतो आपण ऊसाची ती मळी, त्यानंतर त्याला मिक्स करून जेसीबीने मिक्स करून त्याला कुजवायचं, त्याला पाणी वगैरे देऊन त्यानंतर ते टाकायचं.
हं, हं.
बेड पाडलेले असते आपण, त्याच्यानंतर शेणखत टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रासायनिकचा डोस असतो, तर तुम्ही रासायनिक तुमच्या जमिनीच्या टेस्टिंगनुसार घेऊ शकता किंवा एक अनुभव माझा सांगतो की एक दहा सव्वीस सव्वीस किंवा अठराशे चाळीस, दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर दहा दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगा, त्याच्यामध्ये एन पी के येऊन जातं. त्यानंतर पॉलिसल्फेट I S एल कंपनीचं, तर त्यामध्ये तुम्ही कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश दुय्यम अन्नद्रव्य ते चाललं जातं तुमच्या.
हं, हं. बर.
हा, तर त्यानंतर तुम्ही निमॅटोडसाठी निमिट्स वापरू शकता, तर ते त्या बेसलमध्येच टाकून द्यायचं. जर नाही घेतलं तरी ठीक. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही दुसरं जर तुमच्या जमिनीत सल्फर वगैरे कमी आहे अशा काही असतात, तुम्ही बेन सल्फर वगैरे ते घेऊ शकता. त्यानंतर त्याला रोट्याने असं वरती उकळून थोडं फक्त मिक्स केलं जातं ते खत. मिक्स केल्यानंतर परत त्याच्यात बेड पाडलं जातं.
बर.
हा, परत मग एक बैलाच्या सहाय्याने किंवा ट्रॅक्टरने असे ते गोल केले जातात. हा, बस ते एकदा गोल केल्यानंतर त्याच्यानंतर मल्चिंग पेपर हातरले जातात, नळी वगैरे पांगून.
बर बर. हां. हम्म. तर ही जी लॅटरल पद्धत कशी आहे किंवा ही जी पाणी नियोजनाची पद्धत कशी आहे? का बेडमध्ये एक सिंगल लॅटरल मध्ये एक लॅटरल मला दिसायला लागला?
हो, एकच लॅटरल मध्ये इनलाईन आहे आपलं.
ओके, हां, ओके,
आणि जास्तीत जास्त डिस्चार्ज कमी असणारी, जे दोन लिटर प्रति हवरचं जे डिस्चार्ज आहे आणि चांगल्यात चांगल्या कंपनी जसं की जैन आणि नेटाफिम दोनच ब्रँड्स, तर ते तुम्ही त्याच्यातले घेऊ शकता.
हां,
म्हणजे कमी डिस्चार्जवाले का, कारण जास्त पाणी खाली जात नाही, मुळाच्या कक्षेत पाणी राहिलं पाहिजे. तीन तास चार तास बी मोटर चालवली आपण तर मुळाच्या कक्षेत पाणी राहतं, त्यामुळे ते दोन लिटरचा डिस्चार्ज, तीन लॅटरल वापरायची.
बरोबर.
हो.
बर. आणि लागवड करताना अंतर किती ठेवता आणि लागवड कशी झिगझॅग पद्धतीने असते, सरळ असते, काय असते?
लागवड झिगझॅग पद्धतीने असते आणि आता तर मल्चिंग पण तशी येत आहे का झिगझॅग पद्धतीने ऑलरेडी होल असता.
हम्म.
तर लागवडीचं तुम्ही हंगामानुसार केली गेली पाहिजे. माझं एक मत ते का तुम्ही पावसाळ्यात कधी घेतलं तर तुम्ही पावसाळ्यामध्ये प्लॉट जास्त डेव्हलप होतो, तर व्हरायटीनुसार पण एक नियोजन असतं.
बर बर. हां,
त्यानंतर तुम्ही ते दीड बाय पाच वर घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही उन्हाळी जर घेतली तर ते सव्वा सव्वा फूट बाय पाच असं पण घेऊ शकता तुम्ही. हा, तर ते लागवडीचं अंतर एक व्हरायटी आणि आपल्या जमिनीचा प्रकार पाहून आणि हंगाम पाहून त्याचं नियोजन केलं गेलं पाहिजे.
बर बर. अगदी. खरं तर व्हरायट्या मार्केटमध्ये बऱ्याच भरपूर व्हरायटी आज म्हणजे पूर्वीसारखं राहिलेलं नाही की एक दोन व्हरायट्यांची मोनोपॉली मार्केटमध्ये.
भरपूर आहे, राहिले. हो
अनेक पद्धतीच्या वाण आहेत. मी तर परवा कोलार मार्केटला गेलो किंवा आत्ता सोलापूरमध्ये आमच्याकडे आरडोशीच्या गुरु नावाचं जे राऊंड सेगमेंटचं टोमॅटो आहे त्याचे बरेच प्लॉट मी बघितले.
हो हो, गुरु नाव. हो हो.
व्हरायट्या काय इम्पॅक्ट करतात हो ह्या सगळ्याच्यामध्ये? सगळ्यात महत्त्वाचं काय काय रोल असतो व्हरायट्यांचा?
व्हरायट्याचा रोल असतो तुम्हाला माल द्यायचा कुठे ते सगळ्यात महत्वाचं आहे.
बर. हम्म
आता आमच्याकडे असं आहे की आमच्याकडे दिल्लीचे जे उत्तर भारत जे म्हणतो तिथले व्यापारी आमच्याकडे त्यांचं एक मार्केट करून बसलेले, तर त्यांना राऊंड शेप मला चालतं, जे तुम्ही ऑर्डर सेट बोलले, त्यानंतर सिजेंटाचे शाहू भाऊ वगैरे भरपूर व्हरायटी आहे, तर त्यांना तो माल लागतो.
हम्म हम्म.
हो
खरं तर व्हरायटीची निवड झाल्यानंतर ज्यावेळी आपण रोप घेऊन येतो, आता तुम्ही अंकुर, तुम्हाला नर्सरी जवळ आहे इथं, आणि मला वाटतं की मी खूप वेळ आलो या भागामध्ये अंकुर.
हा, अंकुर रोपवाटिका. हो हो
आत्ता सुद्धा मी अंकुर नर्सरीलाच भेट द्यायला आलो होतो इकडे सहजासहजी, आणि तिथं हे अंकुर नर्सरीचेच शेतकरी आहेत. आणि मी टोमॅटो या संदर्भात थोडंसं गप्पा मारू म्हणल्यानंतर मला तिथं केशवभाऊ म्हणून काम करतात, ते केशवभाऊनी मला खरं तर तुमचा नंबर दिला आणि आपली आता ही मुलाखत होते.
हो.
तर काय रोपांची कशी असते क्वालिटी अंकुरची?
अं, रोपाच्या आता मराठवाड्यामध्ये म्हणजे खूप फेमस नर्सरी आहे अंकुर रोपवाटिका, तर त्यांचं जे रोपाची क्वालिटी असते, आता बाकीचे रोप पण लोक देतात ते पण येताच, पण होतं काय माहिती का, जे त्यांची दांड्याची साईज म्हणजे रोपाची एवढी साईज आणि धांडा एकदम जाड, ही क्वालिटी आतापर्यंत कोणालाच जमली नाही आमच्या इथं तरी.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
तर त्यामुळे ती, आणि त्यानंतर लावल्यानंतर ते बाकीचे कोकोपीट वापरतात, त्यांचे ते अलग काहीतरी पिटमॉस वगैरे काहीतरी आहे, ते त्यांचं थोडं चार्जेस पण थोडे शिल्लक असतं पैशाने, हा, पण तेवढी क्वालिटी मर होत नाही त्यांच्या रोपाची कधीच.
हं. हं. हं, हं, हं.
हा तो एक भाग असतो. आणि त्यानंतर व्हरायटी, आता काही नर्सरीवाले असे आपण म्हणायचं गुरु द्या किंवा शाहू द्या, ते अलगच द्या, त्या तो प्रकार कसलाच नाही, मागेल ते रोप.
हां. मागेल ते मिळतं. हं, हं, हं.
हो, आणि सर्व गोष्टी एकदम प्रॉपर असतात.
अ, खरं तर अ, आता तो खरं तर टोमॅटोच्या प्लॉटच्या बाहेरच उभा आहे बरं का. आत थोडासा चिखल आहे आणि माझ्या पायाचं अजून ते थोडंसं इथं हे आहे, म्हणजे आतमध्ये मी ते निकेप टाकलंय, त्यामुळे मी जाईन आहे आतमध्ये ना.
हो
तुम्हाला वाटतं की इथं टोमॅटोचा प्लॉट आहे आणि बाबा बाहेर उभा राहून काय हे सगळं बोलायला लागलाय. खरं तर आणि चिखल पण आहे, ते व्हिज्युअलमध्ये मी तुम्हाला दाखवतो सगळं त्यांचं सेटिंग कसं आहे किंवा कशा गोष्टी चालतात. मला थोडंसं पुन्हा सांगा की ज्यावेळेला आपण लागवड करतो त्यावेळेला रोप प्रॉपर चिटकून नंतर सेटिंग हा पुढचा भाग आहे. रोप प्रॉपर लागणं आणि त्याच्यानंतर त्या रोपांमध्ये ताकद येणं, त्याचे फुटवे चांगले राहणं किंवा रोप काळोखी त्याची राहणं, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
हो.
काय प्रॅक्टिस असते ह्या सगळ्यासाठी तुमची?
अं, याच्यासाठी तुम्हाला जे पहिले सांगितलं, आमचा बेसल डोस खूप खूप तगडा असतो, म्हणजे शेणखत प्रॉपर नियोजन असतं, असं नाही का आलं आणि लावायचं बा, तर तो एक नियोजन असतं.
हम्म, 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 हम्म.
आणि त्यानंतर लावल्यानंतर आपण त्याला समजा एक ड्रिचिंगचा भाग असतो, तर त्यामध्ये तुम्ही एन पी के जे वॉटर सोल्युबल असतात ते घेऊ शकता. आणि त्यानंतर जर मर वगैरे असली तर तुम्ही बुरशीनाशक किंवा कीटकनाशक त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि ते एक भागात तो असतो. आणि त्यानंतर ही गोष्ट जमिनीवर असते, तुम्ही किती कसं केलंय.
हा.
आता काही शेतकरी काय करतात, टोमॅटोवर टोमॅटो लावतात किंवा मिरचीवर टोमॅटो लावतील, वांग्यावर टोमॅटो लावतील, त्यामध्ये त्यांचं थोडं फेल्युअरचं प्रमाण जास्त.
हा.
आमचं नियोजन तसं नाही राहत. आम्ही थोडा मक्का लावली त्याच्यानंतर क्रॉप रोटेशनवर खूप आम्ही भर देतो. हा, तर त्यामुळे हे आमचे ॲव्हरेज निघायचे हे राहते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आपल्या दुसरे झाले प्रॅक्टिसेस, म्हणजे आपण त्याला ड्रिचिंग करायची, त्यानंतर वॉटर सोल्युबल म्हणून खालून झिरो बावन्न चौतीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, एकोणीस एकोणीस, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचवीस प्लस मॅक्रोन्यूट्रन, कॅल्शियम बोरान.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर राहिला विषय मायक्रोन्यूट्रन. तर मायक्रोन्यूट्रनची आम्ही स्लरी असते आमच्याकडं.
बर.
हो, तर त्याचं ते बोलू आपण.
आळवण्यांमध्ये तेच जातं. किती आळवण्या होतात साधारण तुमच्या काड्यापर्यंत?
हा, आळव आळवणे आम्ही दोन ते तीन आळवणे करतो, म्हणजे पहिल्याच स्टेजला असते आळवणी.
बर.
हो, लागवडीनंतर एक महिनाभराची आळवणी, त्यानंतर सर्व खतं हे ड्रिपने जातात.
ड्रीप जातात.
हो
मग ते आळवणी दोन तीन पद्धतीची आळवणी तुमच्या राहते, म्हणजे तीन आळवण्यांमध्ये ते सगळं होते.
हो हो हो
पांढरी मुळी किंवा कुठलीही मुळी ह्या कुठल्याही पिकाचा आत्मा आहे खरं तर, कारण ती खाली जितकी चालते तितकं ते पीक वर चांगलं येणार आहे.
हा हो हा
निमॅटोडचा अटॅक होऊ नये किंवा मुळकूज होऊ नये किंवा कुठल्याही पद्धतीनं मुळी डॅमेज होऊ नये जेणेकरून रोपांना हानी पोहोचेल.
हा.
तर त्या मुळीच्या संगोपनाची काय काळजी असते आमच्या नितीन भाऊंकडे?
आणि पहिल्या स्टेजला जेव्हा लावलं तुम्ही टोमॅटो, तर तुम्ही समजा त्याच्यामध्येच जे असतं आपलं ह्युमिक ऍसिड, त्याची ड्रिचिंग कधी केली तर ते एकदम उत्तम अशा मुळ्या फोडतं.
हम्म. हम्म, हम्म. ना.
आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी मायक्रोरायझर जे असतो तर ते सोडायचं ड्रिपने.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्हाला जे मी बोललो ना, तर माझी इकडे अशी स्लरी तयार केलेली मी, जेवढे बी आपले copper sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate आणि त्यामध्ये seaweed, fulvic acid, amino acid असं पंधरा दिवस त्याचं कुजवून आम्ही एक स्लरी तयार केलेली.
बर. हा.
हा, तर ती स्लरी आम्ही आठवड्यातून एक वेळेस देत असतो कंटिन्यू.
बर, बर.
हो, त्याचा एक फायदा होतो, म्हणजे तुमचं सीवीड जे आहे जे मुळ्यासाठी, हे आठवड्यातून एक वेळेस प्रत्येक पिकाला जात असतं.
त्याचा फायदा होतो. हम्म. हम्म, हम्म.
हां.
फुलविक ऍसिड पण जातं, अमिनो ऍसिड पण जातं त्याच्यामध्ये.
बरोबर.
हा, आणि सीविड असतं. आणि अजून मग वाटलं आपल्याला थोडं मुळेचं थोडं प्रमाण कमी आहे तर तुम्ही मायक्रोरायझा देऊ शकता किंवा ह्युमिक ऍसिड पण देऊ शकता.
टोमॅटोचा प्लॉट सुरू होण्यासाठी सेटिंग हा महत्वाचा टप्पा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.
हो.
कसं असतं टोमॅटोचं सेटिंग? तुमच्याकडचं वातावरण काय होतं का ते सहजासहजी? त्यासाठी विशेष काय प्रयत्न होतं करता? समजा एखाद्या शेतकऱ्याला सेटिंगला अडचणी येतच असतील तर ते त्याची कारणं काय असतील आणि त्याला सोल्युशन काय?
हा, तर सेटिंगचा भाग असा आहे की तुमचं जेवढे जास्त फुटवे तेवढे जास्त फुलं येणार आहे तुम्हाला. हा, थोडं डाळिंबाचं गणित आलं की याचं गणित आलं तर तुम्ही ला लावता वेळेस असं लावायचं, समजा फुटवे कसे जादा निघतील, जेवढे जादा फुटवे जेवढे जादा शेंडे तेवढे जादा फुलं, तर त्यामुळे त्याला फुटव्यावर जोर द्यायचा.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां.
म्हणजे पहिल्या स्टेजला नत्र आणि पालाशे आपलं फॉस्फरस जे म्हणतो स्फुरद याच्यावर थोडं जास्त भर द्यायचा.
हम्म, हम्म, हम्म.
हा, जसं की बारा एकसष्ट झालं, अठरा शेहेचाळीस झालं, हा, पहिले जे खतं टाकलेले किंवा आपण चौदा अठ्ठेचाळीस म्हणतो, हे कंटेंट थोडे जास्त दिले गेल्यामुळं फुटवे वगैरे व्यवस्थित निघतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, तर ते पहिल्या स्टेजला ते खतं जास्त वॉटर सोल्युबल मध्ये ते जास्त वापरायचे. दोन वेळेस तरी तो डोस गेला गेला दिला गेला पाहिजे, त्याच्यातून सेटिंग होतेच.
हां. त्यातून सेटिंग होतेच चांगले. बरं.
हो
आता सेटिंगच्या नंतरचा जो पुढचा भाग आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे दोन गोष्टी मला दिसते त्या टोमॅटोमध्ये. एका बाजूला हे टोमॅटोच्या साईज नीटनेटक्या व्हायला पाहिजेत आणि दुसऱ्या बाजूला त्याची वरची कळी चालत राहिली पाहिजे.
हो
म्हणजे दोन तीन प्रक्रिया त्यांना संघ केल्या पाहिजेत.
हो दोन तीन पर हो आणि नऊ लेकर हो.
खालच्या लेकराला वाढवलं पाहिजे, नवं लेकरू जन्माला घातलं पाहिजे, ही सगळी प्र-, तर ह्या प्रोसेसमध्ये कुठली प्रॅक्टिस कामाला येते ह्याच्यामध्ये?
तर याच्यामध्ये आपण असे ग्रेड द्यायचे की तुमचं एन पी के पण आलं पाहिजे आणि कॅल्शियम बोरॉन पण गेलं पाहिजे, म्हणजे कळीला काम करतं.
हम्म. हम्म.
आणि आणि त्यानंतर तुमचं दुय्यम अन्नद्रव्य समजा जे बोलतो कॅल्शियम आणि सल्फर वगैरे, तर हे कंटेंट त्यामध्ये गेले गेले पाहिजे.
हम्म.
वॉटर सोल्युबल असे निवडावे की त्याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश पण गेलं पाहिजे आणि कॅल्शियम मॅग्नेशियम आणि सल्फर पण गेलं पाहिजे.
हम्म.
असे तुम्ही फ्लॉवरिंगच्या वेळेस, माल सेटिंगच्या वेळेस आणि पिकवण्याच्या ह्या टायमिंगला ते खते गेले पाहिजे. असं नाही की माल लटकला ना आपण थोडं पोटॅशवरच भर द्यायचं, हे जवळपास सहा अन्नद्रव्य त्याच्यामध्ये गेले पाहिजे.
हम्म. अ, रोग कुठे कुठले येतात टोमॅटो प्रामुख्याने?
अं, रोग जर जसं पाहिलं तर खूप रोग येतात त्याच्यामध्ये.
प्रमुख रोग कुठले आणि त्याला उपाययोजना काय? हां.
तर मुळीचा विचार कधी केला तर नेमॅटोड खूप आहे.
हम्म.
हा, त्यानंतर लागवडीनंतर जे मी म्हणलो तुम्हाला ड्रिचिंग पहिली गेली पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपण रोको जे येतं थायपोनेट मिथाईल आणि त्यामध्ये भरपूर प्रोडक्ट असे मिक्सिंग पण येत आहे आणि त्यामध्ये तुम्ही ॲक्ट्रा वगैरे असे ड्रिचिंग करू शकता. तर रोगाचा कधी विचार केला तर त्याला डॅम्पिंग ऑफ म्हणतो आपण.
बर.
हा, तर डॅम्पिंग ऑफ सगळ्या स्टेजला लागवडीनंतर एक पाच सहा दिवसानंतर दिसायला येतो. तर आपल्याकडे ती परिस्थिती येत नाही कारण आपण अंकुरोपडी ऑलरेडी ड्रिचिंग असतं ते रोप, पण मग नसलं बी शेतकऱ्यांनी ते ते जर एका बेडमध्ये एक दोन रोपे जरी दिसले तरी त्याला ड्रिचिंग झालं रोको म्हणा, हा, तर किंवा आता मार्केटमध्ये असे कॉम्बिनेशनचे प्रोडक्ट आहे का ते ड्रिचिंगसाठी उपलब्ध आहे, तर त्याची ड्रिचिंग केली गेली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग रोको त्यामध्ये जर आळी कधी असेल तर तुम्ही व्हॉल्यूम फ्लॅक्झी घेऊ शकता आणि त्याबरोबर ह्युमिक ऍसिड टाकायचे, म्हणजे मुळीचं बी काम होते.
हम्म, हम्म.
पहिला रोग तो निघाला. त्यानंतर दुसरा जेव्हा फ्लॉवरिंगमध्ये येतो तर त्यावेळेस अर्ली ब्लाईटची हे असते थोडी शक्यता असते, थोडं वातावरणावर असतं ते गोष्ट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अर्ली ब्लाईट कधी आली तर तुम्ही अर्ली ब्लाईटसाठी भरपूर असे मार्केटमध्ये औषध आहे का, समजा कॅब्रिओटॉप झालं, त्यानंतर तुमचं स्कोर कवच झालं, अजून नेटिव्ह झालं, हा, बस जे थोडे डावणीवर गेलं हे काम करतात असे त्याला जे बुरशीनाशक आहे ते काम करतात. त्यानंतर दुसरा जर म्हणलं थोडं दुसऱ्या याच्यानंतर लेट ब्लाईट येतो, तर लेट ब्लाईटला जेवढे समजा तुमचे डावणीवर जेवढे तेवढे पण बुरशीनाशकं चालतात त्याला, जसं की एलियट झालं, इन्फिनेटो झालं बाहेरचं, त्यानंतर तुमचं कर्जेट झालं, हा, त्यानंतर एम पंचेचाळीस, हे बुरशीनाशकं तुम्ही वापरू शकता.
बर. बर बर. हम्म. बर.
त्यानंतर हे बुरशीमध्ये झालं. आता जीवाणूजन्य जे असतात जे मार्केटला चालत नाही ते सगळ्यात जास्त धोका असतो त्याच्यावर.
हां हां.
आम्ही त्याचं नियोजन कसं करतो का, एक जे बॅक्टेरियल स्पॉट जे असतो झॅन्थोमोनास जे म्हणतो आपण, ते हा डाग पडतात जे मार्केटला चालत नाही, तर त्याचं सगळ्यात जास्त बुरशीचा नाही एवढा अटॅक, पण त्याचा खूप असतो.
हम्म. ते टोमॅटोवर जे डाग पडतात ते. हम्म, हम्म. बरोबर.
तर त्याला मॅनेज करायसाठी आम्ही तुम्ही कॉपर बेस जेवढे प्रोडक्ट आहे, ब्ल्यू कॉपर झालं, हा कॉपर हायड्रॉक्साईड, कॉपर ऑक्सिक्लोराईड, ते हे दोन प्रोडक्ट चालत्या. आणि त्यानंतर तुमचं अँटीबायोटिकमध्ये जर म्हणलं तर कासोगॅमायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन आणि एक टू ब्रोमो टू नायट्रोप्रोपेन म्हणून, हे असे तीन घ्यायचे चालतात.
हम्म, हम्म. बर.
आणि त्यानंतर बायोलॉजिकलमध्ये कधी गेले सिडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस, हा असे.
बर.
तर याचं कॉम्बिनेशन असं करायचं की जर तुम्ही अँटीबायोटिक दिले समजा ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टो घेतले तर पंधरा दिवस ब्ल्यू कॉपरचा आणि अँटीबायोटिक कुठला डोस गेला नाही पाहिजे.
बर बर.
मग नंतर काय पंधरा दिवसात मग आम्ही काय करतो, तीन दिवस झाले, तीन चार दिवस का जे अर्ली ब्लाइट लेट ब्लाइटसाठी जे बुरशीनाशक घेणारे एम पंचेचाळीस एलिएट, त्यानंतर सल्फर आणि कॉपर बेस प्रोडक्ट सोडून जेवढे बी बुरशीनाशक आहे तेवढ्यामध्ये बायोलॉजिकलमध्ये सिडोमोनास बॅसिलस सबटिलसची बुरशी त्याच्यामध्ये घ्यायची स्प्रेमध्ये.
हम्म. बर. हम्म, हम्म.
म्हणजे तुमचं केमिकल नाही नियोजन होतं आणि बायोलॉजिकल जैविकमध्ये पण नियोजन, असं आमचं शेड्यूल असतं.
लाल कोळीचं काय ह्याला
लाल कोळीमध्ये भरपूर असे प्रोडक्ट आलेले आणि येतो येतो आता वीस वर्ष डाळिंब सॉरी टोमॅटो म्हणल्यावर इतके रोग आहेत आमचे, इतके रोग कोणाला जगेल.
केव्हा येतो का तुमच्याकडे कधी तसा सामना झालाय का त्याचा? टोमॅटो.
आता खूप तुमच्याकडे भरपूर शेतकरी ते म्हणते एवढा खर्च लागतच नाही.
<laughs> हा. बरोबर.
हा, पण मी सांगतो आमच्याकडे येऊन कोणीही करून दाखवा आणि खर्च तेवढ्या कमी खर्चात करून दाखवा, शक्यच नाही.
हा. हं.
असं एकही रोग नाही का आमच्याकडे येत नाही. लाल कोळी बी आला त्यांना प्लॉट खराब होते एवढ्या लाल कोळी पर्सेंट.
हा, हो का? तर ते लाल कोळीसाठी काय करता तुम्ही?
लाल कोळीसाठी जर पहिले समजा असला तर बायोलॉजिकलमध्ये खूप प्रोडक्ट आहे पण त्याचे एवढे रिझल्ट येत नाही. मग तुम्ही थोडं एक बोर्निओ येतो सुमिटो सुमिटोमोचं जर येण्याआधी वापरायचं असेल तर ते वापरू शकता, प्रिव्हेंटरी बोर्निओ समजा ते एक आहे.
हम्म, हम्म. बर. तर प्रिव्हेंटरी घेतलेलं चांगलं. हम्म, हम्म.
आणि आल्यानंतर मग त्याला खूप प्रोडक्ट आहे, धानुकाचं धानुकाचे पण आहे, त्यानंतर ओमाईट येतं आपलं, अजून झिरोमाईट येतं, हा अजून त्याला जर फ्लोरामाईट येतं, असे खूप प्रोडक्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मायटी साईड जेवढे बी सर्व काम करतंय. मग मॅजिस्टर झालं, हे त्याला आपण एखाद्या बुरशीनाशकामध्ये जर वाटलं एक बी दिसला, एक बी आपल्याला दिसला तर त्याची सुरुवात चांगली पेस्टिसाइड वापरलं गेलं.
हम्म, हम्म. हा, बरोबर. आता ही टोमॅटोमध्ये तोडे जितके होतील तितका शेतकऱ्याचा नफा खर्च जाऊन त्याला राहणार.
हा राहणार.
तर ही तोड्यांची संख्या जास्त व्हावी त्यासाठी झाड शेवटपर्यंत टिकत राहावं आणि झाडाची चाल राहावी यासाठीचं नियोजन नितीन भाऊचं काय असतं?
यासाठी नियोजन एक सुरुवात तीच बेस्ट.
म्हणजे ते तुम्ही सुरुवात तर सांगितलीच आहे भेसळ हम्म, हम्म, हम्म.
हो, एवढे बी तुम्ही वॉटर सोल्युबल निर्भर आणि रासायनिकवर निर्भर राहू नये. समजा जेवढं तुम्ही शेणखत आणि जमिनीची पोत जेवढी चांगली ठेवशाल तेवढं तुमचं झाड लॉंग टाइम चालेल.
हम्म. हा.
असं नाही तुम्ही काही बी घ्यायचं पिकन मग आपण वॉटर सोल्युबल ते सोडतोय, चालणार नाही, निसर्गापुढे चालणार नाही.
हम्म, हम्म. अगदी.
हो,
अ, इथं खर्च किती येतो तुम्हाला एकरी इथं टोमॅटो घ्यायचा?
आमचा येतो एक एक लाख समजा. जर हे जर आता स्ट्रक्चर बघितलं तुम्ही, हा हे पूर्ण आम्ही सी असे हे केलेलं आहे बारा एम एमच्या गजाला.
हा, हे लावलंय काय?
हो
थोडंसं या आता आत शेवटच्या टप्प्यात तरी जाऊ. आमचे प्रेक्षक म्हणतील तुम्ही बाहेर उभारूनच केलाय, पण चिखल आहे आतमध्ये, मला थोडीशी अडचण आहे जायला. हे असं स्ट्रक्चर ह्याने केलंय, हे मजबूत आहे.
हो, मजबूत आहे ते पूर्ण हे केलेलं आहे बघा पाठी.
हा, ओके ओके ओके.
हो हा, तर हे जर खर्च सोडून कधी दिला ना तुम्ही एक लाखापर्यंत आम्हाला खर्च येतो.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं आहे. हम्म.
मल्च, हो, मल्चिंग, शेणखत, पेस्टिसाइड, लेबर, बांधावे दोनदा बांधावे लागतात, सुताळी, सगळा कधी विचार केला तर एक लाखापर्यंत खर्च.
एका एकरात. बर बर. हम्म. लाखभर खर्च येतोय.
हो, एकरी.
बर, किती होतात पैसे साधारण एकरी तुमच्याकडे सरासरी? दर मागं पुढे राहिले तरी पण अवरेज काय असतं?
ॲव्हरेज जर कधी काढलं तर आम्हाला समजा दोन तीन वर्षाचं काढलं तर एकरी असं झालं तीन चार लाख, चार पाच लाख रुपये आम्हाला टोमॅटो देतो.
बर, कधी कमी.
कधी दहा लाख बी होत्या, कधी दोन लाख पण होत्या, कधी असं झालेले पंधरा लाख बी झालेले एका एकरात.
हम्म. हा, बर बर बर.
हा, असंही होत.
पण सरासरी अवरेज नुकसान फायद्याचं चार, तरी पण मला वाटतं की किती दिवसाचं पीक आहे?
नुकसान हा फायद्याचं असतं. हा, हे समजा एकदा ते तीन चार महिने निघते त्याच्यामध्ये. चार हो हो
चार महिन्यात चार लाख जर एकरी सरासरी देत असेल, म्हणजे नुकसानीचा एक खालचा भाग आणि फायद्याचा वर सर्वोत्तम भाग, ह्याच्या मध्यम जर काढून जर अवरेज तुमचं चार निघत असेल तर मला वाटतं हे तीन चार महिन्यात तसं चांगलं पीक शेतकऱ्याला आहे.
हा हा हो, चांगलंच पीक असतं.
मला वाटतं त्यामुळं तर बांधाव टाकण्याच्या कितीही बातम्या गेल्या वर्षभरामध्ये व्हायरल झाल्या तरी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी टोमॅटो लावतोच.
लागवड आहे, लाव
आणि मला वाटतं ज्याला ह्या टोमॅटोमधली संधी गावल्या, कारण टोमॅटो इतकं असं दुसरं पीक नाही जे शेतकऱ्याला पटकन करोडपती करेल, लखोपती बनवेल किंवा त्याच्या अडचणी दूर करेल.
हो करोड लखोपती.
आमच्या भागात खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली शेतकरी टोमॅटोतून चांगल्या पद्धतीचे पैसे कमवत आहेत.
बरोबर.
खरं तर हे टोमॅटोची शेती करत असताना तुम्ही फार महत्त्वाच्या गोष्टी खरं तर आम्हाला सांगितलेत. आमच्याकडे आता बऱ्यापैकी शेतकरी पैसे ह्याचे चांगले करायला लागलेत. काय असा रेट असतो नेमका की जो रेट मिळाला तर टोमॅटो तिथपर्यंत परवडतं, म्हणजे हायेस्ट नफ्याचं ते सोडा, परंतु एक साधारण एवढे जरी पैसे झाले तर टोमॅटो शेती परवडते. हा काय रेट असतो याला साधारण?
एक तुमचं एक अडीचशे तीनशे रुपये जरी भेटलं रेट, समजा जागेवरच सांगतोय मी, हा, तरी तुम्हाला टोमॅटो चार पाच लाख रुपये होते तुमचे ॲव्हरेज निघला तर.
हम्म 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 हम्म. बर बर.
हो, आम्ही पावसाळ्यामध्ये पंधराशे सोळाशे क्रेट काढतो हा एकरात, आणि त्यांना उन्हाळे कधी गेले तर दोन अडीच हजार पर्यंत एक काढतो.
किती ॲव्हरेज काढता तुम्ही एकरी? एकरात? हा, काय सांगताय?
हो.
अहो इकडं आमच्याकडे रडायला लागले शेतकरी, सहा सात सिक्रेट सुद्धा निघत नाहीत म्हणून.
<laughs> नाही निघतात निघतात.
निघतात.
वातावरणाचा बी समतोल पाहिजे आणि नुकसान जर झालं नाही, आता ह्यावेळेस आमच्या इतका पाऊस झाला तुम्ही बघता थोडी प्लॉटची कंडिशन डाऊन आहे, त्यावेळेस थोडं कमी निघतील, बाराशे तेराशे क्रेट निघतील.
हा हा. हम्म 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 हम्म.
आपण मग पावसाळी पंधरा सोळाशेच्या पुढे क्रेट निघतं आमचे.
निघतात.
हो, आता एक वर्ष असं झालं, तीन वर्ष झाले तीन हजार रुपयाने कॅरेट दिलं तुम्ही तीन वर्ष डाळिंबाचं काय पंचवीसशे सव्वीसशे दिलं आणि टोमॅटोचं तीन हजारांनी, ज्यादा वेळ नाही मिळाला तो भाव. पण मग ज्या शेतकऱ्या दीडशे दोनशे कॅरेट गेले, विचार करा ना पैसे किती होणार.
बरोबर.
त्यामुळे हे कारण असं आहे, टोमॅटो किती बी रस्त्याने फेकले तो शेतकरी परत रोपाची ऑर्डर देऊन फेकेल. <laughs> असे शेतकरी रडून फायदा नाही, लढत राहावं लागतं.
हां.
भाव आपल्या हातात नाही, पण मग आपण रडायचं नाही, आपण लढत राहायचं फक्त. एक दिवस येतो, भेटत राहतो. सातत्य ठेवणं लय महत्वाचं आहे.
हां.
हा, सातत्य असलं तरच होतं. तुम्ही डाळिंब असो, टोमॅटो असो, कुठलंही पीक असो, सातत्य महत्वाचं. एक वर्ष लावायचं नाही मला काही झालं, तुमचं तीन पिकही फेल गेले तरी आम्ही चौथे पीक असं खर्च कमी न करता डगमग करताना लावतोच, कारण चौथ्या पीकला कधी बी रेट भेटू शकते. आणि एकदा रेट भेटले चौदा पंधरा लाख होतील काही सांगतात. त्याच्यामुळे सगळं मागायचं निलून जातं.
नवी पोरं शेतात यायला लागले ती किंवा नवीन पोरं शेतात यायला बघ पण नाही. म्हणजे दोन गोष्टी आहेत या. बराच असा भाग आहे जो सोशल मीडियामध्ये सध्या ऍक्टिव्ह आहे टोमॅटोचा, आणि मग त्याचं बघून बरीच लोक टोमॅटो शेतीत यायला लागलेत, लो- करू म्हणा लागलेत शेती किंवा विशेषतः टोमॅटो शेती करू म्हणा.
हा
बराच असा वर्ग आहे की शेती झंझटच नको, आपण जाऊन कुठेतरी शहरात पंधरा वीस हजाराची नोकरी करू, जे खरं त्याला कधी सुद्धा परवडत नाही.
शेतकरी हा हा
मी सातत्यानं वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन यशोगाथा करतो. तर बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटत असेल की अं, सुर्वे साहेब नेहमी शेतकऱ्याच्या यशाची गोष्ट सांगतात. साहेब काय होतं माहिती आहे का, ह्या शेतीत आणि या शेतकऱ्याच्या आजूबाजूला इतके दुःखाचे प्रसंग आणि इतके दुःखाच्या गोष्टी आहेत त्या की मी पुन्हा एक जाऊन ती दुःखाचीच गोष्ट लोकांना दाखवून ते दुःख वाढवण्यापेक्षा काहीतरी एक आशा असावी, काहीतरी एक शेतीत चांगलं घडतंय, काहीतरी शेतात नवीन पोर काहीतरी प्रयोग करायला लागलेत हे दाखवून हीच शेतीतली सकारात्मकता, ही एनर्जी जर लोकांपर्यंत नेली तर मला वाटतं आपल्याला शेतीनं फायदा येईल. त्यामुळं जास्तीत जास्त माझा प्रयत्न असतो की यशाच्या गोष्टी सांगू. दुःख आहेच, शेतकऱ्याच्या वाट्याचा संघर्ष हा काही पिढ्यांचा संघर्ष आहे.
शेतकरी काही पिढ्याचं आहे सर.
हो, म्हणजे ज्यावेळेला आमच्याकडे धरणं नव्हती, पाणी नव्हतं, नियोजन नव्हतं, त्यावेळेला संघर्ष होता. आता धरणं झाली, पाणी झाले, नियोजन झालं तर आम्हाला नीटनेटकं सरकार दर देत नाही, याचा संघर्ष आहेच. आसमानी संकट आहेत, सुलतानी संकट आहेत, कौटुंबिक वाद आहेत. शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जेवढे वाद आहेत तेवढे वाद बाहेर कोणाच्या सुद्धा नसतील. हे सगळ्या गोष्टी निश्चितपणानं आहेत, परंतु यातनं सुद्धा जर काही सकारात्मकपणा घ्यायचा असेल तर ते यशाच्या गोष्टी सांगूनच, चांगल्या गोष्टी सांगूनच होणार आहे.
चांगला गोष्ट होणार.
त्यामुळे ते यश आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. तुम्ही अं, खरं तर अं, तुमचं आम्ही तुम्हाला विचारलेला प्रश्न अर्धा राहिला, त्याच्या उत्तरासहित आपण शेवट करू की ही जी तरुण पोरं शेतात यायचं म्हणते ती किंवा यायला पाहिजेत का, त्यांना तुम्ही काय सांगा?
हा अं, आताची कंडिशन अशी आहे सर, पोरांना असं आहे की कम्फर्ट झोन पाहिजे, काहीतरी तीस पस्तीस हजार रुपये किंवा एक लाख रुपये महिन्याला आले बस. तर तसं न करता आपलं काहीतरी एक आशा पाहिजे माणसाला की बा आपण हे करू, आपण ते करू. तर माझा असं नवीन शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की ज्यांना समजा बस शेती आहे, आता तुमचा जर काही भाग म्हणला आपला विदर्भाचा भाग झाला, ते शेतकऱ्यांना नाही जमत, त्या पोरांनी थोडं बाय साईड बिझनेस किंवा बाकी बघितलं गेलं पाहिजे. पण तुमचा भाग पश्चिम महाराष्ट्र आणि आमचा एक भाग, आता असे आहे की घरी दहा दहा पंधरा पंधरा एकर शेती ऊस लावून दिलाय आणि काम करतोय.
हम्म.
आता माझे एक क्लासमेट आहे बीएससी ॲग्रीचे, की ते तीस पस्तीस हजार रुपयांना मार्केटिंग करताय.
हम्म. हम्म, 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 हम्म.
असे माझे म्हणजे माझ्या परता थोडं टॉपर असलेले पोर आहे, आजची कंडिशन अशी साठ सत्तर हजार रुपयांनी करताय. आणि घरची शेती आहे, पाणी मरणाचं पाणी, तरी त्यांची इच्छा होत नाही, नाही काय नाही रिस्क आहे, कोण उन्हामध्ये अपदान.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
हे बघा आता कम्फर्ट झोनच्या बाहेर तर निघणंच आहे आपल्याला.
बरोबर.
हा, आणि असं नाही की तुम्ही जर तुमचं यांत्रिकरण कधी असलं, प्रॉपर यांत्रिकरण नियोजन, तुमची लेबर मॅनेजमेंट कधी असली, तुम्हाला एवढंही बाहेर काम करायची गरज पडत नाही.
बरोबर.
आणि थोडी रिस्क तर घ्यावंच लागणार आहे, पैसे शेतीत टाकावं लागणार आहे. आणि तुम्ही कुठल्याही गोष्टीत जीव होता, शेवटी कंपनीत होता किंवा जमिनीमध्ये, त्याचा फायदा होतही होतो.
बरोबर.
तर माझं पाच सहा एकर जमीन आहे, पण माझं दरवर्षी सत्तर ऐंशी लाख रुपयाचा टर्नओव्हर होतो माझा दरवर्षी. हो, खर्च वजा करता हे पन्नास बी भेटले तरी आम्ही समाधानी.
हा, आणि मला वाटतं
आता डाळिंबामध्ये माझं खूप नुकसान झालं, तीस पस्तीस लाख रुपयाचं नुकसान झालं तरी आम्ही समाधानी.
हा
मागच्या वर्षी साठ पासष्ट लाख दिले तीन एकरामध्ये, अजून काय पाहिजे?
अजून काय मग शेताने शेताच्या किमतीच्या वर दिले, अजून काय शेतीने आपल्याला दिलं पाहिजे?
हा, वर दिलंय. हो. आणि आमचा डाळिंबाचा टर्नओव्हर कोटीमध्ये गेलाय. आणि टोमॅटो असं पीक आहे आम्हाला आता मागाच्या वर्षीची कंडिशन सांगितली, म- मी अं, मार्चचा प्लॉट तुम्हाला जे बोललो, मी रिस्क घेतली आणि एप्रिलमध्ये प्लॉट लावला.
हम्म.
मला थोडं काहीतरी अलग करून बघू, आणि त्याला नेट वगैरे लावलं, सगळं केलं, पण नाही जमला तो प्लॉट. तर माझा असा धरा तुम्ही जवळपास दोन ते तीन लाख रुपये खर्च माझा त्याच्यामध्ये गेलेला आहे. गेला प्लस होऊन आता अं, भाव सापडले याला, तो खर्च परत निघून येईल.
हा.
आता रेट चालू आहे जवळपास ऐंशी पन्नास साठ सत्तर रुपये किलो ना जागेवर टोमॅटो चालू, मागायचे पैसे याच्यात निघून जाते.
बरोबर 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 बरोबर.
आणि अजून ऑगस्टच्या प्लॉटला रेट भेटले तर ते पैसे प्लस होऊन जाते.
बरोबर.
हे गणित चालूच राहणार आहे. तुम्ही धंदा करा कुठला करा, फक्त एक ज्यांना रिस्क घ्यायची खरं शेती धंदा म्हणून बघितली गेली पाहिजे, एक व्यवसाय म्हणून.
अगदी. आणि खरं तर तुम्ही ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करताय.
हो,
संवाद देखील तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्याशी साधला. अंकुर रोपवाटिका कन्नड आणि आर्डोर सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी गुरु टोमॅटो म्हणून त्यांचा वाण आहे, जवार सेगमेंट राऊंड सेगमेंटमधला वाण आहे जो सध्या बाजारामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललाय तो वाण. आणि अनेक मार्केटमध्ये, नारायणगावचं मार्केट असेल, कोलार मार्केट असेल किंवा आपले बाकीचे जे जनरल मार्केट आहेत तिथं देखील हा वाण चांगला चालतोय. आवरेज चांगला असल्यामुळं, कलर शायनिंग चांगले असल्यामुळं आणि व्यापाऱ्यांमध्येच त्याचा उठाव असल्यामुळं गुरुकड लोकांचा कल वाढ वाढलाय. आणि त्या गुरु टोमॅटोच्याच काही कामाच्या निमित्तानं खरं तर मी या भागामध्ये आलो होतो. कन्नड नर्सरीला भेट दिली त्या कामाच्या निमित्तानं आणि त्यांनी तुमचा नंबर दिला. खरं तर एक चांगली माहिती आम्हाला तुमच्याकडून मिळाली. शेती संदर्भातनं अशा संद पद्धतीनं नवनवीन जे तरुण आता खरं तर ते स्वतः बी एस सी ॲग्री आहेत आणि त्यांनी सांगितलं की नुकसान शेतीमध्ये होणारच आहे, फायदा शेतीच देणार आहे. आणि कधी कधी शेतीनं शेतीचे पांग फेडून टाकलेत, कारण बापजादेला जगवणारी शेती आज आपल्याला जगवते आणि एका एका वर्षामध्ये ती ती स्वतःची किंमत च्या पलीकडे तुम्हाला उत्पन्न देते.
बरोबर.
आणि अजून काय शेतांना आपल्याला दिलं पाहिजे, तर हा शेतीमधला जो सकारात्मकपणा आहे तो सकारात्मकपणा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय.
काय पाहिजे
टोमॅटोची शेती ही कधी फायद्याची कधी तोट्याची आहे. मला माहित आहे की जो शेतकरी टोमॅटोची लागवड करतो तो दरवर्षी कुठल्या ना कुठल्या हंगामामध्ये टोमॅटो लावतोच आणि त्याचे पैसे शंभर टक्के करतो.
लावतो,
कारण हा असा खेळ आहे जो तुम्हाला सलग दोन पिकांमध्ये जरी नुकसान दिलं तरी तिसऱ्या एका पिकामध्ये कुठल्या कुठे घेऊन जातो.
घेऊन जातो, बरोबर.
वाणाची निवड ह्यातला योग्य भाग आहे, रोपांची निवड योग्य भाग आहे. रोपं अंकुरसारखी निवडली आणि वाण जर आर्डोशीच्या गुरुसारखा निवडला तर फायदा शंभर टक्के शेतकऱ्याला होऊ शकतो. तुम्ही वेळ दिला, आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल मनापासून आभार. शेती संदर्भातले वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. नमस्कार.